कधी गटांगळ्या खाणारा तर कधी सुसाट वेगानं भरारी घेणारा शेअर बाजार भल्या भल्यांना चकवा देतो, पण तरीही दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी शेअर बाजार उपयोगी ठरू शकतो. गेल्या आठ दिवसात भारतासह जगभरातील शेअर बाजारात प्रचंड हेलकावे आहेत. अशा परिस्थितीत आज सेन्सेक्स तब्बल एक हजार तीनशे दहा अंकांनी वाढून पंच्याहत्तर हजार एकशे सत्तावन्न वर आला, तर निफ्टी चारशे एकोणतीस अंकांनी वाढून बावीस हजार आठशे अठ्ठावीस वर बंद झाला. तर बँक निफ्टीमध्ये सातशे बासष्ट अंकांची वाढ झाली. त्यामुळे शेअर बाजाराच्या आणि सरकारच्या नावानं खडे फोडणाऱ्यांना चपराक बसली आहे.
जो कधीच स्थिर असत नाही तो शेअर बाजार. त्यामुळे शेअर बाजार गडगडला तरी घाबरून जायचं नसतं आणि वधारला तरी हुरळून जायचं नसतं. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ वॉरमुळं जगभरातील शेअर बाजारात भूकंप झाला, पण पुन्हा एकदा भारतीय शेअर बाजार सावरू लागलाय. आज एका दिवसात भारतीय शेअर बाजारातील गुंतवणूकदारांनी सात पूर्णांक बहात्तर लाख कोटी रुपयांची कमाई केली आहे. कारण सेन्सेक्स एक हजार तीनशे दहा अंकांनी वाढला आणि पंच्याहत्तर हजार एकशे सत्तावन्नवर बंद झाला, तर निफ्टी चारशे एकोणतीस अंकांनी वाढून बावीस हजार आठशे अठ्ठावीसवर गेला. बँक निफ्टीतही सातशे बासष्ट अंकांची जबरदस्त वाढ झाली. अमेरिकेनं भारतासह पंच्याहत्तर देशांवरील आयात कर नव्वद दिवसांसाठी पुढं ढकलण्याचा निर्णय घेतलाय. दुसरीकडं अमेरिकेनं चीनवर एकशे पंचवीस टक्के कर लादलाय. त्याला प्रत्युत्तर म्हणून चीननं अमेरिकन उत्पादनांवर बंदी घालण्यासाठी पावलं उचलली आहेत. अशा परिस्थितीत आज भारतीय शेअर बाजार वधारला. सेन्सेक्सवरील प्रमुख तीस पैकी अठ्ठावीस शेअर्स आज वाढले. त्यामध्ये Tata Steel, Power Grid, Kotak Mahindra Bank, Reliance Industries, N T P C हे शेअर्स चांगलेच वाढले. थोडक्यात शेअर बाजारानं वाटोळं केलं असं म्हणणाऱ्यांना आज चांगलीच चपराक बसली आहे. ज्याच्याकडं संयम आणि धीर आहे त्यानं शेअर बाजारात उतरणं योग्य ठरेल.